नमस्कार शेतकरी मित्रांनो, गोपाल पशुपालन तंत्रज्ञानाची या व्हिडिओ सिरीजमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. आजचा पहिला दिवस आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही पार्सल बुक केलंय आता, ठीक आहे. पहिल्या दिवशी पार्सल बुक केल्यानंतर शेतकरी मित्रांनो, पहिली गोष्ट मी तुम्हाला सांगतो, पार्सलची कुठलीही काळजी करू नका. पुढच्या पाच ते सात दिवसामध्ये भारतीय पोस्टाच्या म्हणजे इंडियन पोस्टाने पार्सल तुमच्या घरी येईल. महत्वाचं, पार्सल आल्यानंतर पोस्टाकडून पोस्टमनकडून पार्सल वेळेवर घ्या. आणि महत्वाचं, दुग्धसत्व आपल्या गोठ्यावरती वापरून कसे रिझल्ट काढायचे, काय करायचं या गोष्टीची सगळी माहिती पुढचे सात दिवस माझ्यासोबत जोडून तुम्ही घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं लक्षात घ्या, तुम्हाला साधारणतः दुग्धसत्व यायच्या अगोदर साधारणतः आठवड्याभराचं दुधाचं रेकॉर्ड जे आहे ते ठेवा तुम्ही तुमच्या जवळ, कारण का गरजेचं आहे त्या गोष्टीवर मी तुम्हाला सांगेन, पुढे सांगणार आहे. त्याचबरोबर रेकॉर्ड ठेवणं महत्त्वाचं आहे आणि ते ठेवाच. त्यानंतर दुसरी गोष्ट शेतकरी मित्रांनो, आम्ही सी एम I D आमच्याकडून तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही घेऊ शकता, ज्याने की तुम्हाला पोस्टाचं पार्सल कुठं आलंय हे तुम्ही स्वतः ट्रॅक करू शकता. आमचे जे एक्झिक्युटिव्ह आहेत त्यांच्याशी तुम्ही कॉल करून तुमचा सी एम I D मागू शकता, त्यामध्ये तुम्हाला ते समजून जाईल. त्याच्या पुढची गोष्ट शेतकरी मित्रांनो की महत्वाचं काय आहे, जनावराचं जंतनाशक करणं गरजेचं आहे. पहिली गोष्ट आहे, जनावराचं जंतनाशक करणं गरजेचं आहे. का आपण जनावरांचे बऱ्याच वेळा आपल्या जंतनाशक करायचे राहिलेले असतात आणि याच्यामध्ये आपल्या जनावराचं पचन जे असतं ते व्यवस्थित होत नाही, त्यामुळेही तिथं आपल्याला थोडाफार जनावरांच्या तब्येतीवर, शारीरिक क्षमतेवरती मार बसतो. तर शेतकरी मित्रांनो, दुग्धसत्वाच्या बहाण्याने का होईना पण आवर्जून जंतनाशक करून घ्या. जर तुमचं जनावर गाभण असेल, सहा महिन्यापर्यंत जर गाभण असेल तर जनावराला दुग्धसत्व द्या, सहा महिन्याच्या पुढे जनावर गाभण असेल तर दुग्धसत्व देण्याची गरज नाही. आता तुम्ही म्हणाल की कुठला साईड इफेक्ट आहे का, तर नाही. शेतकरी मित्रांनो, पहिली गोष्ट तुमच्या डोक्यामध्ये क्लिअर करून घ्या, आपल्या दुग्धसत्वाचा कुठलाही कसलाही साईड इफेक्ट नाही, कारण दुग्धसत्व हे पचनामध्ये येत नसल्यामुळं, हे शोषण तंत्रज्ञानावर म्हणजे ॲब्सॉर्प्शन टेक्नॉलॉजीवर आधारित असल्यामुळं याचा कुठलाही साईड इफेक्ट नाहीये. त्याच्या पुढची दुसरी गोष्ट, हे पूर्णतः आयुर्वेदिक आणि ऑर्गॅनिक आहे. ऑर्गॅनिक आणि आयुर्वेदिक घटकांपासूनच हे बनलेलं आहे. याच्यामध्ये काही वनस्पतीच्या मुळांचे वॉटर सबस्टन्स एक्स्ट्रॅक्ट आपण काढलेले आहेत आणि त्याच्यापासून आपण हे फॉर्म्युलेशन तयार केलेलं आहे, त्यामुळे याचा कुठलाही साईड इफेक्ट तुमच्या जनावरावरती होत नाही. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट शेतकरी मित्रांनो, हे पार्सल आल्यानंतर तुम्हाला दुग्धसत्व एक बॉटल घेतली असेल तर तीन जनावरांना एक महिना पूर्णतः जाते, त्यामुळं तीनच जनावरांना एक महिना वापरायचे, जास्त जनावरांना वापरण्याचा अट्टहास करू नका, कारण आपल्याला पूर्णतः पूर्ण क्षमतेचे रिझल्ट्स घ्यायचे. तुम्हाला जनावरांना पूर्णतः क्षमतेने रिझल्ट कसे काढायचे हे मी दुसऱ्या दिवशी सांगणार आहे. त्याचबरोबर अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे शेतकरी मित्रांनो, जर आपल्या फॉर्म्युल्याचा रिझल्ट आला नाही तर काय, ही सुद्धा गोष्ट तुमच्या मनामध्ये शंका असेल. शेतकरी मित्रांनो, काळजी करू नका. गोपाल पशुपालन तंत्रज्ञान याच धर्तीवर उभा झालाय की जरी एखाद्या शेतकऱ्याला रिझल्ट नाही आला तरी गोपाल पशुपालन तंत्रज्ञान त्या गोठ्यावरती काम करून त्या गोठ्याला साजेस असा फॉर्म्युला तयार करेल, कारण मॅन्युफॅक्चरिंग आपण करतो, त्यामुळे काळजी करण्याची कुठलीही गरज नाही. शेतकरी मित्रांनो, आता लक्षात घ्या एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो ती, जर समजा तुमच्या गोठ्यावरती रिझल्ट येत नसेल तर आपण दुसरा फॉर्म्युला तुम्हाला पाठवणारच आहे, परंतु फॉर्म्युला पाठवण्यासाठी तुमच्या ज्या दूध डेअरीच्या स्लिप असतात याच्यामध्ये तुमचं दूध, फॅट, एस एन एफ या गोष्टींचा अभ्यास करावा लागतो. ज्या वेळेस तुमच्या जनावरांच्या दुधामध्ये किती वाढ झाली, फॅटमध्ये किती वाढ झाली, एस एन एफ मध्ये किती वाढ आहे, कुठल्या घटकांमध्ये किती चेंजेस झाले, या गोष्टी जर आम्हाला समजल्या, कुठल्या आता या गोष्टी समजणं काय गरजेचं आहे, तर जनावरांच्या शरीरामध्ये कुठले घटक वाढल्यानंतर कुठल्या घटकामध्ये फरक पडतो या गोष्टी आम्हाला थोड्या माहिती आहेत. मग या गोष्टीच्या आधारावरती आम्हाला पुढचा फॉर्म्युला तयार करता येतो. म्हणून आम्ही तुम्हाला सांगितलं दुग्ध दुग्धसत्व देण्यापूर्वीचा एका आठवड्याचा तुमचा पावत्या आणि दुग्धसत्व दिल्यानंतर एक महिन्याच्या पावत्या व्यवस्थित सांभाळून ठेवा, कारण आमचे अधिकारी ज्या वेळेस तुम्हाला एखाद्या शेतकऱ्याला चुकून रिझल्ट आला नाही, असं कधी होत नाही, पण जरी रिझल्ट आला नाही तरी त्या शेतकऱ्याची पूर्णतः जबाबदारी घेऊन त्या शेतकऱ्याला रिझल्ट काढून देण्याचं काम गोपाल पशुपालन तंत्रज्ञान करतं. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही सेफ आहात, काळजी करण्याची कुठलीही गरज नाही, बिनधास्त वापरायचंय. आणि आपल्याला महत्वाचं दुग्धसत्वाचे रिझल्ट कसे काढायचे, ही टेक्नॉलॉजी कशी वापरायची आणि आपल्या गोट्यावर आर्थिक गणित कसं बसवायचं, फायदा कसा करायचा, या गोष्टी आपण पुढच्या सात दिवसामध्ये शिकणार आहे. आजचा पहिला दिवस, पहिल्या दिवशी फक्त इंट्रोडक्शन मी दिली. उद्याच्या दिवशी जनावरांची दूध वाढ आणि दुग्धसत्व कशी भूमिका निभावतं आणि यातून फायदा कसा तुम्हाला होणार आहे या गोष्टी आपण बघणार आहोत. धन्यवाद.